शिवसेना उबाठा गटाच्या 16 पैकी 11 उमेदवारांची रेणापूर नगरपंचायत निवडणुकीच्या रिंगणातून माघार. नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना उबाठा पक्ष तटस्थ भूमिकेत, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ साबते. रेणापूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं 16 उमेदवारांनी नामांकन पत्र भरण्यात आले होते. नामांकन भरण्याच्या सुरुवातीला पक्ष नेतृत्वाने सहकार्याचे आश्वासन दिलं होतं. मात्र नामांकन भरल्यानंतर सहकार्य होणार नाही अशी भूमिका घेतल्यामुळे सर्व उमेदवार सर्वसामान्य तळागाळातील असल्यामुळे आजची निवडणूक खर्चिक असल्यामुळे आपल्याला हे झेपणार नाही अशी त्यांची भावना झाली व त्यांनी स्वतःहून 16 उमेदवारांपैकी एक नगराध्यक्ष व 10 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी नामांकन अर्ज 21 नोव्हेंबर 2025 रोजी माघार घेतली. उर्वरित 5 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सर्व ताकदीनिशी शिवसेना उबाठा पक्ष ही निवडणूक लढवून पाचही जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती शिवसेना उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ साबते यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी रेणापूर तालुका प्रमुख परमेश्वर सूर्यवंशी, उपतालुका प्रमुख राजन हाके, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहेत आणि आता पाच उमेदवार जे आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण ताकदीने उतरत आहे. काय भूमिका आहे माघार घेण्याची आणि आता जे पाच उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी कसं तुम्ही म्हणजे लढणार आहात?
आमच्या उमेदवारांनी जी माघार घेतलेली आहे त्यांच्यावर आमचं कोणाचंही असं बंधन नव्हतं की आपण विड्रॉल करा. त्यांच्या त्यांच्या अडचणीमुळे त्यांनी विड्रॉल केलेला आहे. आणि आमची भूमिका आज पक्षाची अशी राहील, जे उमेदवार राहिलेले आहेत त्यांना आम्ही 100% निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. आणि हे राहिलेले उमेदवार जर आमच्या सभागृहामध्ये गेले तरी भाजप आणि काँग्रेसला सुतासारखे सरळ करणारे, जनतेचे व्यवस्थित प्रश्न मांडणारे आमचे हे उमेदवार आहेत. म्हणजे जनतेचे प्रश्न कुठलेही असो, रोड, नाली, रस्ता, कुठलाही प्रश्न असो, ते मांडणारे, व्यवस्थितरित्या मांडणारे आमचे उमेदवार आहेत.
किती उमेदवार आता तुम्ही म्हणजे आहेत तुमचे रेणापूरमध्ये?
पाच उमेदवार आहेत.
कुठल्या कुठल्या वार्डात?
वार्ड क्रमांक 4, वार्ड क्रमांक 9, वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 7, वार्ड क्रमांक 16.
काय आता पुढं काय तुमची भूमिका राहणार आहे?
आमची भूमिका, आमचे आमचे उमेदवार निवडून आणून उपनगराध्यक्ष आमच्याशिवाय होणार नाही असं आम्हाला वाटतं.
खरं तर म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरले सुरुवातीला त्यावेळेस तुम्ही खूप मोठं शक्ती प्रदर्शन केलं होतं आणि तुम्ही मोठ्या ताकदीनं तुम्ही फॉर्म भरले होते उमेदवारांचे. मात्र पक्षाकडून तुम्हाला आर्थिक रसद जी आहे ती पुरवली नाही, त्याच्यामुळे तुम्ही माघार घेतलाय का?
आम्ही आमच्या पक्षाच्या वरिष्ठाला स्पष्टपणे सांगितलं होतं की गेली 25 वर्ष आम्ही पक्ष वाढवण्यासाठी सहकार्य करतो या ठिकाणची पूर्ण आमची टीम, परंतु आजचं राजकारण थोडं वेगळं आहे. आपण जर सहकार्याची भूमिका ठेवत असाल तर आम्ही पॅनल करू, आपली सहकार्याची भूमिका नसेल तर अन्यथा पॅनल होणं शक्य नाही. कारण या ठिकाणी एकमेव लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ग्रामपंचायत आली होती. आमच्याकडे सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहेत, परंतु जनसंपर्कातले उमेदवार आहेत, जनतेची घरांना मानणारे उमेदवार आहेत, स्ट्रॉंग उमेदवार आहेत, परंतु त्यांनी आर्थिक बाजूने कमजोर आहे. ही आम्ही पक्षाकडे पूर्ण भूमिका सांगितली होती. पक्षाने जर सहकार्य केलं तर आपला नगराध्यक्ष रेणापूरमध्ये 100% होऊ शकतो, ही भूमिका आम्ही पक्षाला सांगितली. आणि नगराध्यक्ष पदाचा भाजपचा उमेदवार डिस्क्वालिफाय करण्यासाठी 100% आम्ही प्रयत्न केला आणि पक्षाला सांगितलं की आपली लढत ही काँग्रेस आणि आपल्याशी आहे, फक्त आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपलं जर सहकार्य मिळालं तर 100% उबाठा गटाचा शिवसेनेचा नगराध्यक्ष होऊ शकतो, ही स्पष्ट भूमिका आम्ही पक्षाकडे मांडली होती.
राज्यामध्ये महाविकास आघाडी एक गठबंधन आहे, त्याच्यामुळे काँग्रेसला कुठेतरी सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला पक्षाने असा दबाव देऊन तुम्हाला म्हणजे रसद पुरवली नाही का?
नाही, असं काहीच नाही. काँग्रेसवाले या ठिकाणचे मगरूर आहेत, यांना इतर पक्षाला घेण्याची गरज वाटत नाही, म्हणून हे कालच्या वेळेचा जो निकाल आहे तो त्याचं उदाहरण आहे.
तर तुमचं एवढं गठबंधन असताना समजा महाविकास आघाडीचं, तर तुम्ही म्हणजे चर्चा झाली नाही का काँग्रेससोबत की म्हणजे काही जागा इथं कुठे?
आम्ही काँग्रेसच्या संतोष धीरज भैयाचे निकटवर्तीय संतोष देशमुख यांना आम्ही असं सांगितलं की तुमच्या पडणाऱ्या 3 सीट आम्हाला द्या, पडणाऱ्या 3 सीट. आम्ही फक्त केवळ 3 सीटची मागणी केलो तरी त्यांनी आम्हाला सहकार्याची भावना दाखवली नाही. मग आमच्या पुढे असा पेच तयार झाला, एकतर मित्रपक्षही सहकार्य करत नाही आणि आमचा स्वतःचा पक्ष जे काही शब्द दिले होते ते सहकार्याची भूमिका होत नाही. आम्ही पक्षाला सांगितलं की आतापर्यंत जो काही खर्च झाला एका एका वार्डामध्ये आमचे 50,000 ते 1 लाखापर्यंत 3-3 उमेदवार आम्ही तयार केले. 50,000 ते 1 लाखापर्यंत 29,000 रुपये नळपट्टी, 10,000 ते 12,000 घरपट्टी, असे एका एका 3-3 उमेदवार वार्डात तयार केले. 17 उमेदवार जरी आम्हाला रिंगणात ठेवायचे असतील तरी आम्हाला कोणाचे काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आम्ही 3-3 उमेदवार तयार केले. तरी पण पक्षाला आम्ही सांगितलं आतापर्यंतचा झालेला खर्च आमचा पक्षासाठीचं योगदान, इथून पुढे तुम्ही डायरेक्ट उमेदवाराला सहकार्याची भावना ठेवा, आपला 100% भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, ही आम्ही पक्षाला भूमिका सांगितली. पण आमच्या पुढे असा पेच तयार झाला, आमचा मित्र पक्ष काँग्रेसही सहकार्य करत नाही आणि आमचा स्वतःचा पक्षाचे ही सहकार्य मिळत नाही. ही भूमिका आम्ही सगळ्या उमेदवाराला समोर घेऊन स्पीकर ऑन करून वरिष्ठाशी चर्चा केली. सहकार्याची भावना दिसण्या गेल्या. सर्वसामान्य कुटुंबातील आमचे उमेदवार आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी स्वखुशीनं माघार घेतली. आमचा कुणाचाही कुणावर दबाव नव्हता ना काही नाही. आणि आजच्या घडीला आम्ही कुणाचेही नाही, ना काँग्रेसचे नाही ना बीजेपीचे नाही. आमचं आमचं स्वतंत्र 5 कॅन्डिडेट आम्ही लढवत आहोत. मी रेणापूरच्या सुजाण नागरिकांना सांगू शकतो की आमचे 5 उमेदवार निवडून द्या, आम्ही काँग्रेस आणि बीजेपीला सुतासारखं सरळ करू.
मात्र तुम्ही पाचच उमेदवारांवर ठाम आहेत, पण इतर जे मतदार आहेत किंवा इतर जे तुमचे पदाधिकारी आहेत त्यांचं काय म्हणजे मतदानाचं कसं असणार आहे? कारण ते कुणाला मतदान करणार? कारण भाजपही तुमचा शत्रू आहे, काँग्रेसही तुमचा शत्रू आहे.
आमचे जेवढे आमच्या विरोधात उभा आहेत तेवढे आमचे सर्व शत्रू आहेत. आम्ही कुणाचेही नाहीत. आमचं आम्हाला स्वातंत्र्य आहे. आमच्या कार्यकर्त्याला त्या त्या वार्डात स्वातंत्र्य आहे. त्यांचं त्यांनी निर्णय घ्यायचा काय घ्यायचा, अशी आमची भूमिका आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.